नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे शिक्षक दिन. या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे शिक्षक दिन, म्हणजेच 5 सप्टेंबर. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जाणारा दिवस म्हणजेच शिक्षक दिन. या विषयावरती प्रेरणादायी सुंदर मराठी चारोळ्या ज्या तुम्ही तुमच्या भाषणामध्ये वापरू शकता. 1 नंबर, शब्दांनी घडवलं आयुष्य आमचं. शब्दांनी घडवलं आयुष्य आमचं. मोलाचं दिलं शिक्षण त्यांनी. मोलाचं दिलं शिक्षण त्यांनी. कठीण प्रसंगी दिलं बळ त्यांनी. कठीण प्रसंगी दिलं बळ त्यांनी. शिक्षक नावाचं देऊळ बांधलं मनी. शिक्षक नावाचं देऊळ बांधलं मनी. शब्दांनी घडवलं आयुष्य आमचं. मोलाचं दिलं शिक्षण त्यांनी. कठीण प्रसंगी दिलं बळ त्यांनी. शिक्षक नावाचं देऊळ बांधलं मनी. 2 नंबर, शिकवताना कधी रागवले कधी हसले. शिकवताना कधी रागावले कधी हसले, पण मनातलं प्रेम मात्र केवळ उमजवले. पण मनातलं प्रेम मात्र केवळ उमजले. शब्दात नाही मावणारे त्यांचे उपकार. शब्दात नाही मावणारे त्यांचे उपकार. शिक्षक असतात खरे जीवन शिल्पकार. शिक्षक असतात खरे जीवन शिल्पकार. शिकवताना कधी रागवले कधी हसले, पण मनातलं प्रेम मात्र केवळ उमजले. शब्दात नाही मावणारे त्यांचे उपकार. शिक्षक असतात खरे जीवन शिल्पकार. 3 नंबर, वाट अंधाराची होती पण हातात होती वाटा. वाट अंधाराची होती पण हातात होती वाटा. शिकवणीच्या दिव्यांनी उजळल्या दिशा साऱ्या. शिकवणीच्या दिव्यांनी उजळल्या दिशा साऱ्या.
घडविलं त्यांनी व्यक्तिमत्व आमचं सुंदर, घडविलं त्यांनी व्यक्तिमत्व आमचं सुंदर. शिक्षक दिनी वंदन त्यांच्या चरणावर, शिक्षक दिनी वंदन त्यांच्या चरणावर. वाट होती अंधाराची, वाट अंधाराची होती, पण हातात होती वाटा. शिकवणीच्या दिव्यांनी उजळल्या दिशा साऱ्या. घडविलं त्यांनी व्यक्तिमत्व आमचं सुंदर. शिक्षक दिनी वंदन त्यांच्या चरणावर. 4 नंबर, तुमचं ज्ञान तुमची शिकवण, तुमचं ज्ञान तुमची शिकवण, सोबत आहे जीवनभर, सोबत आहे जीवनभर. शब्द तुमचे सल्ले तुमचे, शब्द तुमचे सल्ले तुमचे. संपत्ती ही अमूल्य असंख्य वर्ष, संपत्ती ही अमूल्य असंख्य वर्ष. तुमचं ज्ञान तुमची शिकवण सोबत आहे जीवनभर. शब्द तुमचे सल्ले तुमचे, संपत्ती ही अमूल्य असंख्य वर्ष. 5 नंबर, ज्ञानाची दिली मशाल हाती, ज्ञानाची दिली मशाल हाती. शिकविलं जीवन जगायचं पद्धतीने, शिकविलं जीवन जगायचं पद्धतीने. शब्दांच्या दुनियेत चालत चालत, शब्दांच्या दुनियेत चालत चालत, घडवलं स्वप्न माझं सत्यामध्ये, घडवलं स्वप्न माझं सत्यामध्ये. ज्ञानाची दिली मशाल हाती, शिकविलं जीवन जगायचं पद्धतीने. शब्दांच्या दुनियेत चालत चालत, घडवलं स्वप्न माझं सत्यामध्ये, घडवलं स्वप्न माझं सत्यामध्ये. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.